लक्ष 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 लक्ष.
गंगापूर रोड पोलीस ठाण्यात सायबर वॉरियर्सकडून सायबर सुरक्षा जनजागृती उपक्रम. नाशिक, 6 ऑगस्ट 2025. सायबर गुन्हेगारी ही केवळ सर्वसामान्य नागरिकांपुरती मर्यादित राहिलेली नसून अनेकदा पोलिसांनाही तिचा फटका बसतो. या पार्श्वभूमीवर CMCS कॉलेजच्या सायबर वॉरियर्स टीमने गंगापूर रोड पोलीस ठाण्यात सायबर सुरक्षा जनजागृतीसाठी विशेष सादरीकरण केलं. या उपक्रमात वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगविंदर सिंग राजपूत, PSI आणि पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. क्विक हिल फाउंडेशनच्या अंतर्गत हा उपक्रम CMCSचा विद्यार्थिनी सायबर वॉरियर्स उपासना मंडाले आणि श्यामली भामरे या विद्यार्थिनी सायबर फसवणुकीचे प्रकार, त्यापासून बचावाचे उपाय तसेच तांत्रिक सुरक्षेची आवश्यकता यावर मार्गदर्शन केले. प्रमुख मुद्दे जे सायबर वॉरियर्सने पोलीस अधिकाऱ्यांना समजावून सांगितले. पोलीस यंत्रणेसोबत फसवणूक होऊ शकते, विशेषतः link click, fake calls, WhatsApp scam. यामुळे antifraud.ai सारख्या तंत्रज्ञान आधारित ॲप्लिकेशनचा वापर गुन्हे ओळखण्यासाठी कसा होऊ शकतो हे स्पष्ट केलं आहे. OTP, UPI फसवणूक, social media cloning, banking fraud यासारखे आधुनिक हल्ले कसे ओळखावेत आणि थांबवावेत याचे प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन. फसवणुकीला बळी न पडता गुन्हे रोखण्यासाठी पोलीस दलाने देखील सायबर सजग राहणे अत्यावश्यक आहे, असा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. या कार्यक्रमात प्रेझेंटेशन, केस स्टडी आणि अँटी फ्रॉड ॲपचे लाईव्ह डेमो सादर करण्यात आले. पोलिसांनी विद्यार्थ्यांच्या माहितीपूर्ण सादरीकरणाचे प्रचंड कौतुक केले. अशा शिबिरांमुळे पोलीस दलाच्या सायबर क्षमतेत नक्कीच वाढ होईल, असं मत व्यक्त केलं गेलं. नाशिक Laksh News bureau report, Nashik.